नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इन्फोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, नमो किसान सन्मान योजनेच्या नंतर आता पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता लवकरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 6,000 रुपयाचे वितरण केले जाते. यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपयांच्या हप्त्यामध्ये वितरण केले जाते. आत्तापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेअंतर्गत 17 हप्ते प्राप्त झाले असून लवकरच 18वा हप्तासुद्धा वितरित केला जाणार असल्याची माहिती पीएम किसान या वेबसाईटवर देण्यात आली आहे. 5 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रातील वर्धा, वाशिम या जिल्ह्यांचा दौरा असून या जिल्ह्यातील कार्यक्रमाच्या दरम्यान पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला पीएम किसानची eKYC केली नसेल, तसेच आधार सीडिंग तसेच लँड सीडिंग केली नसेल तर लवकरात लवकर आपली लँड सीडिंग करून घेणे, ज्यामुळे पीएम किसान योजनेच्या 2,000 रुपये मिळण्यास कसलीही अडचण येणार नाही.